नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 27 ऑगस्ट 2025, वार बुधवार. तर या दिवशी आपल्या सर्वांच्या घरी आपल्या सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर घरच्या घरी आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा कशी करावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गणपती बाप्पांची पूजा कशी करावी, मंत्र, स्तोत्र, त्यासोबतच गणपती बाप्पांच्या स्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे, तर सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर गणपती बाप्पांची घरच्या घरी स्थापना आपणही करू शकतो किंवा तुम्ही गुरुजींना बोलावून देखील करू शकता. गणपती बाप्पांच्या प्राणप्रतिष्ठेचा शुभ मुहूर्त हा 27 ऑगस्टला म्हणजेच बुधवारी सकाळी 6 वाजेपासून ते दुपारी 2पर्यंत आहे आणि आपण शक्यतो 12च्या आतच गणपती बाप्पांची स्थापना करत असतो. तर या दिवशी गणेश चतुर्थी असते आणि सर्वांच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं, सगळीकडे उत्साहाचं वातावरण असतं, कारण गणपती बाप्पा आपल्या घरी येणार असतात आणि त्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना ही व्यवस्थित करायची आहे, अगदी मनापासून करावी. तर गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणताना सोबत एक पाट किंवा मोठं ताट न्यायचं आहे आणि जे गणपती बाप्पांना घरी घेऊन येणार आहे तर त्यांनी डोक्यावर टोपी किंवा रुमाल घ्यायचा आहे. महिलांनी साडी घालायची आहे. तसेच दुकानापासून ते घरी गणपती बाप्पांची मूर्ती ही झाकून आणायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणताना दुकानातच गुलाल आणि अक्षता आपल्याला त्यांना वाहायची आहे. तसेच गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणताना जर खंडित झाली तर घाबरू नका, तर दही भाताचा नैवेद्य दाखवून ती विसर्जित करा, क्षमा प्रार्थना करावी आणि नवीन मूर्ती तुम्ही परत घेऊन येऊ शकता. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती घरी झाकून आणायची आहे आणि घरी दारामध्ये आणल्यानंतर घंटी वाजवायची आहे, टाळ्या वाजवत घरी आपल्याला आणायचं आहे आणि दारात आल्यानंतर झाकलेली मूर्ती ही उघडायची आहे आणि तसेच मूर्ती घरी आणताना गणपती बाप्पांचं तोंड आपल्याकडे येईल या पद्धतीने आणायचे आहे. तर दारातच झाकलेली मूर्ती उघडायची आहे आणि बाप्पांचं तोंड दक्षिण दिशेला येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. गणपती बाप्पांना भाकरीच्या तुकड्याने त्यांची नजर काढायची आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि ज्यांनी गणपती बाप्पांना हातात धरून आणलेलं आहे तर त्यांचंही औक्षण करायचं आहे, हळद कुंकू लावायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना घरात आणायचं आहे आणि जिथे पूजा मांडणी केलेली आहे तर त्याच्या बाजूला आपल्याला गणपती बाप्पांना ठेवायचं आहे. तसेच या दिवशी सर्व घर आपल्याला स्वच्छ करायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तसेच ज्या ठिकाणी तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना करणार आहे तर तेथे पाटावर एक लाल कपडा टाकायचा आहे आणि त्यासोबतच एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी त्यानंतर एक फूल, हळद कुंकू, अक्षता आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. त्यासोबतच तांब्यावरती आपल्याला समोरच्या बाजूने एक कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि बाजूने आपल्याला 5 रेषा देखील ओढायच्या आहे. तसेच कलशामध्ये 5 आंब्याची किंवा विड्याची पाने आपल्याला ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे. गजरा देखील तुम्ही त्यावरती ठेवू शकता. कलशाची स्थापना ही बाप्पांच्या उजव्या हाताला आपल्याला करायची आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापना करणार तर त्यावर आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. म्हणजेच पाटावर आपण जो लाल कपडा टाकला आहे तर त्या लाल कपड्यावर आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे किंवा अष्टदल काढायचं आहे आणि त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच प्रथम आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिव्याला देखील हळद कुंकू फूल अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर कलशाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करण्याआधी आपल्याला आचमन करायचं आहे. तर आपल्या डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं आहे एक चमच, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एक फूल टाकायचं आहे आणि संकल्प करायचा आहे की हे गणपती बाप्पा, तुमचं नाव गोत्र सांगायचं आहे आणि आज मी गणपती बाप्पा तुमची स्थापना करत आहे. अगदी साध्या आणि भोळ्या मनाने स्थापना करत आहे, तर ती निर्विघ्नपणे सर्व काही होऊ दे, माझ्या कुटुंबाला आयु आरोग्य लाभू द्या, कुटुंबाची प्रगती होऊ द्या, अशी साध्या आणि भोळ्या पद्धतीने संकल्प करायचा आहे आणि हातातील पाणी आपल्याला ताम्हणामध्ये सोडायचं आहे. त्यानंतर परत उजव्या हातामध्ये आपल्याला डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमः आणि ते पाणी पिऊन घ्यायचं आहे. परत एक चमच आपल्याला उजव्या हातावर पाणी घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम माधवाय नमः आणि ते पाणी परत पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला उजव्या हातावर एक चमच पाणी घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम गोविंदाय नमः आणि ते पाणी देखील आपल्याला पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला एक चमच पाणी घ्यायचं आहे हातावर आणि ओम नारायणाय नमः असं म्हणून पाणी ताम्हणामध्ये आपल्याला सोडायचं आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हातामध्ये अक्षता घ्यायची आहे, त्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे आणि म्हणायचं आहे की गणपती बाप्पा माझ्या कुटुंबाला आयु आरोग्य ऐश्वर लाभू द्या, गरिबी कटकटी संपूर्ण संपून जाऊ द्या अशी प्रार्थना करायची आहे. आणि या अक्षता ज्या ठिकाणी तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना करणार आहात तर त्या ठिकाणी आपल्याला टाकायची आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला स्थापन करण्याआधी देवघरामधील जी गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर ती देखील आपल्याला या ठिकाणी स्थापन करायची आहे. तर ती आपल्याला आपण ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत तर त्याच्या डाव्या हाताला आपल्याला देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती ही स्थापन करायची आहे. तर त्याआधी आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे.
ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करून 11 वेळा दुधाने, 11 वेळा पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. मूर्ती कोरडी करून घ्यायची आहे आणि थोड्याशा खाली अक्षता ठेवून त्यावर आपल्याला गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे. त्यांना हळद कुंकू, अक्षता, फूल, दुर्वा अर्पण करायचे आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर नमस्कार करायचा आहे. त्यासोबतच आपण पाटावर ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत तर त्याच्या समोरच आपल्याला 5 फळं ठेवायची आहे. त्यासोबतच 5 विड्याची पानं ठेवायची आहे आणि प्रत्येक पानावर आपल्याला 1 रुपयाचं नाणं, एक हळकुंड, एक बदाम, एक सुपारी असं आपल्याला 5-5 ठेवायचं आहे. त्यानंतर जी गणपती बाप्पांची मूर्ती आपण आणली आहे तर ती आपल्याला स्थापन करायची आहे. तर गणपती बाप्पां मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणून गणपती बाप्पांची मूर्ती पाटावर आपल्याला स्थापन करायची आहे. त्यानंतर एक फूल आपल्याला घ्यायचं आहे आणि ते फूल आपल्याला पाण्यामध्ये बुडवून गणपती बाप्पांच्या मूर्तीवर 11 वेळा आपल्याला शिंपडायचं आहे आणि हे करत असताना ओम गण गणपते नमः असं आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर दुर्वा घ्यायची आहे आणि त्या दुर्वांचं पुढचं टोक हे आपल्याला तुपामध्ये बुडवायचं आहे आणि तुमचा जो डावा हात आहे तर तो आपल्या छातीवर ठेवायचा आहे आणि त्यानंतर दुर्वा तुपामध्ये बुडवून गणपती बाप्पांच्या डोक्याला स्पर्श करायचे आहे आणि म्हणायचं आहे, गणपती बाप्पा तुमच्या मूर्तीमध्ये प्राण येऊ द्या. त्यानंतर त्यांच्या उजव्या हाताला स्पर्श करायचा आहे आणि गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या असं म्हणायचं आहे. त्यानंतर उजव्या हाताला गणपती बाप्पांच्या दुर्वाने स्पर्श करायचा आहे आणि गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या असं म्हणायचं आहे. त्यानंतर पोटाला स्पर्श करायचा आहे आणि म्हणायचं आहे, गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. त्यानंतर गणपती बाप्पांच्या उजव्या पायाला स्पर्श करायचा आहे आणि म्हणायचं आहे, गणपती बाप्पा तुमच्या मूर्तीमध्ये प्राण येऊ द्या. त्यानंतर डाव्या पायाला स्पर्श करायचा आहे आणि गणपती बाप्पांना म्हणायचं आहे की गणपती बाप्पा तुमच्या मूर्तीमध्ये प्राण येऊ द्या असं म्हणत आपल्याला या दुर्वा गणपती बाप्पांजवळ अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू, अक्षता, गुलाल, बुक्का आपल्याला लावायचा आहे. तसेच गणपती बाप्पांना आपल्याला जानवं अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जी 5 फळं आहे त्यांना देखील हळद कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहे, फुल अर्पण करायचे आहे. त्यासोबतच गणपती बाप्पांना 5 पत्रे देखील अर्पण करायचे आहे. तर त्यांच्या पायाला स्पर्श करून बाजूला तुम्ही त्यांच्या बाजूने ठेवू शकता. त्यानंतर मोदकाचा नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. तसेच वरण भात भाजी पोळीचाही नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. त्यासोबतच विड्यांच्या पानावर आपण जे हळकुंड, बदाम, खारीक जे ठेवलेलं आहे तर त्यांना देखील हळद कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद भरभरून येऊ दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि शेवटला क्षमा याचना देखील करायची आहे की हे गणपती बाप्पा, जर माझ्याकडून काही चुकलं असेल तर माफी, क्षमा असावी अशी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे.